शेतकरी मित्र, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपले यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, हेतू फक्त हाच आहे की प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत रोजचा अपडेट आणि रोजचा कापूस बाजारभाव हा माझ्या शेतकरी राजापर्यंत गेला पाहिजे. कुठेही त्याचा हे झालं नाही पाहिजे. आपण रोज खुलताबाद असेल, गंगापूर असेल, पैठण असेल, अहिल्यानगर असेल, शेवगाव असेल, पाथर्डीपर्यंत आज आपण पाचोडमध्ये आहोत. प्रत्येक व्यापाऱ्याकडे जाऊन आपण कापूस बाजारभाव आपल्या शेतकऱ्यांपर्यंत देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर हायवेवर आहेत आणि आपल्यासोबत व्यापारी पण आहेत आणि शेतकरी पण आहेत. आता आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की सध्याच्या स्थितीला काय आहे कापसाची स्थिती आणि काय भेटतोय कापसाला बाजारभाव. तर काका, तुमचं नाव काय पूर्ण?
अच्युत पंडितराव गायकवाड.
जरा हा बरं, किती वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करता?
अच्युत पंडितराव गायकवाड. आठ दहा वर्ष.
दहा वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करताय, म्हणजे तुम्ही पाचोड परिसरामध्येच कापूस खरेदी करताय. बरं, तुमच्या या परिसरामध्ये तर एकूण परिस्थिती काय आहे कापसाची सध्या इथं?
हा. कापसाची परिस्थिती वाईटच आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त मजुराची आहे, त्याच्यामुळं अं, कापूस अजून घरातच नाही येऊ लागला शेतकऱ्याचा, शेतातच आहे.
हा हा म्हणजे ही मोठी गोष्ट आहे की शेतकऱ्याच्या शेतातूनच कापूस घरात नाही आलेला.
नाही आला ना.
अतिवृष्टीमुळे आपण बघितलेलं आहे की पन्नास टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. नुकसान झालं तर झालं, पण आता जर कापूस भरपूर फुटलेला आहे शेतामध्ये, पण त्याला भेटायला मजूर भेटत नाहीये.
हा, मजूरच
मजूर नाही म्हणजे त्या ठिकाणी पन्नास टक्के आपण जर म्हटलं तरी घट झालेली आहे.
नाही.
हा, आता आवक कशी आहे तुमच्याकडे कापसाची?
हा, घट तर आहेच. आवक कमीच आहे ना, भरपूर जास्त हे पावसामुळंच कमी आहे.
कमीच आहे, त्यामुळं हा
जास्त मजूर नाही मिळू लागला शेतकऱ्याला, त्याच्यामुळं कमी आहे.
हा
जर मजूर मिळाला असता तर आवक वाढली असती.
आवक हे वाढेल काय या येत्या चार दोन दिवसात आवक वाढू शकते कापसाची सध्या?
नाही, या हप्त्यात तर नाही वाढणार, पुढच्या आठवड्यात वाढेल असं वाटतं.
हा बरं, तुम्ही काय काय करता कापसाला? काय साधारणतः भाव आहे आता का सध्या?
सध्या मागचा कापूस विकू लागला वाल वल्ला सहा हजार पाच पाचशे सातशे पर्यंत.
जो भिजलेला कापूस आहे त्याचा रेट आहे सहा हजार सहाशे रुपयापर्यंत, आणि जो चांगल्या क्वालिटीचा भाव आहे, कापूस आहे त्याचा काय भाव आहे?
हा, सात हजार पर्यंत.
हा, चांगला जर टॉपचा माल आला, थप्पीचा माल आला, भिजलेला नाही आला तर त्याला सात हजार रुपये हे व्यापारी आपल्याला कापसाला बाजारभाव देत असतात. तुम्ही अजून काय सोयाबीन देखील खरेदी करता?
हा
सोयाबीनची काय आवक कशी आहे सोयाबीनची?
हा, बरी आहे सोयाबीनची आवक.
बरे आहे का? का तेही भिजले ना भिजलेलं आहे भरपूर ना?
नाही, त्याचं काही नुकसान नाही.
त्याचं नाही, ते सोयाबीन व्यवस्थित आहे. तर काय भाव मिळतोय सोयाबीनला आज?
सोयाबीनला मिळतो त्रेचाळीस चौवेचाळीस.
म्हणजे चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपये हा सोयाबीनला देखील बाजार भाव मिळत आहे. तर शेतकऱ्यांनी येत्या काही दिवसामध्ये कापसाचा आणि सोयाबीनचा भाव वाढेल का?
हा, वाढन.
सीसीआय
सरकार गव्हर्नमेंट खरेदी चालू झाल्याच्या नंतर सोयाबीन पण वाढतील आणि कापूस पण वाढेल.
हा, तर शेतकरी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल? ठेवायला पाहिजे स्टोअर करून कापूस का त्यांनी काय करायला पाहिजे आता?
ठेवायलाच पाहिजे. गव्हर्नमेंटने जर घ्या- खरेदी चालू केली तर शेतकऱ्याचा फायदा होईल.
हा हा आपण बघतो की काही व्यापारी म्हणतात की नाही अर्जंट कापूस झाला, पण हे व्यापारी असे आहेत की ते शेतकऱ्यांचा फायदा करतात. ते म्हणतात नाही तुम्ही थांबा, निश्चित आठ दहा दिवसात, महिन्याभरात, पंधरा दिवस कापसाला भाव वाढणारच आहे.
हा, गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट
बरं, चला हो, ओके. तर ही होती मित्रांनो आजची अपडेट. हा होता आजचा कापूस बाजार भाव. धन्यवाद.
माझं नाव संपत हिरालाल सुंदरडे, राहणार भोकरवाडी, तालुका अंबड.
हम्म. बरं, काय आहे शेतामध्ये तुमच्या आज यावेळेस?
शेतामध्ये सोयाबीन आहे, तूर आहे, त्याच्यानंतर कपाशी थोडी.
हम्म. बरं, काय स्थिती आहे तुमची कपाशीची आता यंदा?
कपाशी स्थिती म्हणलं तर पंचवीस टक्के कपाशी आली फक्त,
फक्त पंचवीस म्हणजे शंभर टक्केपैकी पंचवीस टक्के आलेले आहे.
पंचवीस टक्के आलेली आहे.
आपण जर सरासरी स्टार्टिंग कपाशीचं बियाणं लावण्यापासून तर त्याला खुरपणी असेल, त्याला पाळी असेल, त्याची फवारणी असेल, त्याची वेचणीपर्यंत किती एकरी खर्च होतो तुमचा साधारण?
हं. साधारण सहा हजाराच्या पुढेच होतो एक एकरी, म्हणजे एकरी खर्च तसं तर जा जास्तीत म्हणजे तीस पस्तीस हजाराच्या पुढेच होतो तो.
एकरी खर्च तीस पस्तीस हजाराच्या पुढे जातो खर्च.
हां.
मग कुठं परवडतोय तुम्हाला आज रोजी?
आणि उत्पन्न येतं चार पाच क्विंटलचं.
आता चार पाच क्विंटलचा. आता आपण प्रत्यक्ष व्यापाऱ्यांकडून जाणून घेतलं, कापसाला साडेसहा हजार सात हजारापेक्षा कापसाला बाजार भाव नाही आहे, तर मग तुम्हाला परवडतंय का या संदर्भात आता?
हां. आणि या संदर्भात परवडत तर बिलकुलच नाही आहे. काय काही शेतकरी मजबुरीने शेती करू लागला ना.
हां, मजबुरीने करू लागली आहे.
हां, त्याला शेती करण्यासाठी काय सा हेच नाही आहे.
या पार्श्वभूमीवर आपल्याला सरकारने मदत करायला पाहिजे होती की नव्हती मग?
मदत सरकारने करण्यापेक्षा म सरकारने हमी भाव फिक्स केले पाहिजे शेतीमाल.
बरोबर आहे, जर सरकारने हमी भाव दिले,
हमी भाव केले तर उत्पन्न खर्चाआधारित जर उत्प मिळ त्याला काही मिळालं तर तो जगू शकतो, नाही तर आत्महत्येशिवाय त्याला पर्यायच नाही.
हां, पर्याय नाही. आपण बघतोय जर आपल्याला जर हमी भाव दिला तर या सरकारच्या आपल्याला अनुदानाची गरज नाही, तुमच्या कर्जमाफीची आपल्याला गरज नाही.
हां. आणि सरकार अनुदान नुकसान भरपाई म्हणून झाले दे म्हणून झाले म्हणून देतोय ना, मग पीक विमा का देत नाही?
हा बरोबर आहे. पीक विमा पण आपण आता आता तर आपण तर पीक विम्याचे पैसे भरलेले.
हां
हा
हां आणि पीक विमा दर साल भरावा लागतो. स्वतः यावर्षी चालू वर्षी स्वतः पैसे भरले
हा, किती भरले तुम्ही पैसे?
आम्ही, अडीच एकरचे पैसे भरले.
बरं, आला का काही पीक विमा तुम्हाला?
काहीच नाही आहे बिलकुल, एक झिरो पैसे.
मग या सर या सरकारने त्या पीक विमा कंपन्यावरती ह्या दबाव आणून, प्रेशर आणून त्यांच्याकडून काम करून घ्यायला पाहिजे का नाही?
सर सरकार पीक विमा तर
दबाव त्यांच्या राहणीतच नाही, तेच बँकेला हे करून घेते ते- त्या याच्या बॅ- काय याला कंपनीला.
कोण बँकेला करून? हे सरकारच.
सरकारच.
हा,
सरकारच कंपनीच मिळून जुळून चालतंय असं वाटतंय आता तर.
हा
आता आपण बघितलं राज्यामध्ये एवढी अतिवृष्टी होती, ह्या कार्यकाळामध्ये सरकारने प्रेशर देऊन त्यांचं तर पैसे दिले नाही त्यांनी आपल्याला, पण ह्या विमा कंपनी तर द्यायला पाहिजे, यायला पाहिजे होते.
हा. हा. विमा कंपनीचे तरी यायला पाहिजे.
तर काय सांगा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून या सरकारला?
आम्हाला सरकारला एकच म्हणायचं आहे की हमी भाव फिक्स करा आणि उत्पन्न खर् खर्चाधिक भाव द्या.
बरोबर. हां
आणि त्यानंतर समजा की जो शेतीचं नुकसानीचं नुकसान भरपाई नाही देता पीक विमा द्या.
हां हम्म.
का की नुकसान भरपाई करून शेतकऱ्याला भिकायला लावलं.
बरं, आमच्या हक्काचं पाहिजे. शेतकरी फक्त काय मागतोय? आपल्या हक्काचं मागतोय.
हक्काचं माग हक्काचं मागतोय, त्यांच्या घरातलं नको आहे आपल्याला.
तुमच्या घरातलं कोणी मागत नाही. हा, तुम्ही तिकडे अठराशे करोडचे घोटाळे करा, नाही तर किती करोडचे काका?
हां,
सातशे कोटीचे करा. आम्हाला त्याच्याशी, आमच्या शेतकरी राजाला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये.
काही घेणं देणं नाही आहे.
फक्त तुम्ही माझ्या शेतकरी मालाला, शेताला हमी भाव द्या, तेवढी जी भूमिका.